धन्यवाद. मोक्षदा मॅडम यांना मी विनंती करते.
Thank you so much madam. मला पण माहीत नव्हतं की एवढं सगळं काय काय होऊन गेलं. <laughs> अ, मंचावरील मान्यवर आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, ज्यांचं इथे सिलेक्शन झालेलं आहे सर्वांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं मनपूर्वक अभिनंदन. बाकीचे जे आपले मित्रमैत्रिणी आहेत अ, त्यांना मी थोडंसं वेगळं काहीतरी सांगू इच्छिते यावेळी. अ, कसा अभ्यास करावा हे तर मी नाही सांगणार, कारण त्या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स आपल्याकडे अ, तुमचे गुरुवर्य शिक्षक वृंद तुम्हाला देईलच. पण मित्रमैत्रिणींनो, मला असं सांगावंसं वाटतं की आजकाल मानसिक आरोग्य म्हणजे मेंटल हेल्थ हा देखील तेवढाच महत्त्वाचा विषय आहे. आणि जेव्हा आपण अ, स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करायला घेतो तेव्हा आपण आपल्या तारुण्याची आणि आपल्या आयुष्याची, त्यासोबतच आपल्या मागे असलेल्या सगळ्या कुटुंबियांची शक्ती, स्वप्न पणाला लावत असतो, बरोबर? त्यामुळे आपण त्याला हंड्रेड पर्सेंट, थाउजंड पर्सेंट दिलंच पाहिजे. पण हाच एक जीवन, चांगलं जीवन जगण्याचा मार्ग नाही. आपण जे आपलं ध्येय आहे, गोल आहे, हे नेहमी थोडंसं संकल्पनात्मक ठेवलं पाहिजे की मला समाजकार्य करायचं आहे किंवा मला लोकांशी जास्त अ, मिसळायला आवडतं किंवा मला एक्झिक्युशन किंवा ॲक्शन पार्ट ऑफ लाईफ जास्त आवडतो आणि मग इथे नाही तर मी इतर कुठल्या क्षेत्रांमध्ये ते मिळवू शकतो. याकरिता मित्रमैत्रिणींना थोडासा प्लान बी देखील तयार ठेवायला हवा. आजकाल सोशल मीडिया आणि तीव्र स्पर्धा, अ, सगळ्यांवरचं असलेलं एक वैयक्तिक टेन्शन, सामाजिक टेन्शन, सांस्कृतिक टेन्शन, कधी कधी इतकं ते त्या व्यक्तीला जास्त वाटतं. आणि बिंग अ पोलीस ऑफिसर ह्या व- गोष्टी मागल्या बारा तेरा वर्ष इतक्या जवळून बघायला मिळालेल्या आहेत. त्यामुळे मला सगळ्यांना हेच सांगावं असं वाटतं की हो, ही गोष्ट नक्कीच जीवापाड जीव तोडून मागे धावून मिळवण्यासारखी आहे, परंतु त्याच्यासाठी आपलं सर्वस्व हरवायची एवढी वर्थ नाही. आपल्या घरी आपले आई वडील असतात, त्यांनी आपल्याला इतर खूप दुसऱ्या गोष्टींसाठी देखील तयार केलेलं असतं आणि त्या गोष्टींसाठी धावता धावता हातचं सुटलं असं काहीतरी ते चित्र आपल्याला नको आहे. आपण परिस्थिती स्वीकारायला पण पाहिजे, योग्य वेळी योग्य निर्णय घेता आले पाहिजेत आणि आपला प्लान बी जो आहे तो तयार पाहिजे. आताच मगाशी मॅडमने सांगितलं माझ्या अ, परिचयमध्ये मी बी ए आणि एम ए केलेलं आहे. तुमच्यामधले देखील अनेकांनी केलेलं असेल. तर मला आता विचार केला तर मला अ, आश्चर्य वाटतं की मी दुसऱ्या करिअरचा का नाही विचार केला, म्हणजे हातात प्लॅन बी का नाही ठेवला. जेव्हा तुमच्याकडे काहीच पर्याय नसतो तेव्हा ठीक आहे, तुम्हाला अ, मागे एक जास्त जोरात किल्ली लागते की मला कुठेतरी पोहोचायचंच आहे, पण आपल्या हातामध्ये एक प्लान बी जरूर पाहिजे हे मी सांगू इच्छिते.
भविष्यामध्ये कुठल्या स्किल्सची आपल्याला गरज पडणार आहे, ब्युरोक्रसीमध्ये असो, कुठल्याही स्तरावरच्या अधिकारी वर्गामध्ये असो किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असो किंवा तुम्ही स्वतः कोणाला एम्प्लॉय, स्वतः बिझनेस पर्सन झालात तर तुम्हाला काय काय मूल्यांची आवश्यकता पडणार आहे. इमोशनल इंटेलिजन्स, रेझिलियन्स म्हणजे जो बदल होतोय त्याला मी कशा प्रकारे तोंड देत आहे आणि माझ्या टीमला, माझ्या दलाला, माझ्या सोबतीच्यांना त्याच्यातून तारून नेऊन पुढे कसं नेत आहे. दुसरं आहे इमोशनल इंटेलिजन्स, एम्पथी. आजकाल थोडंसं असं वाटतं की सोशल मीडियामधून जे चित्रण होतं किंवा जो ताण सगळ्यांवर असतो त्याच्यातून तरुणाईला एम्पथी म्हणजे दुसऱ्याचं सहभाव एक तो कमी आहे का काय असं कधी कधी वाटतं. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण ह्या गुणांवर एम्पथी, समाजातले दुर्बल घटक असोत, आपलं निसर्ग असो, या गोष्टींप्रती आपली एम्पथी वाढवण्याचं काम थोडंसं सजगपणे करायला हवंय. आणि हा गुण वीकनेस नाही, this is a very strong skill set. तो तुम्हाला बाकीच्यांपेक्षा वेगळा बनवतो. It sets you apart from others. आणि त्याच्यातूनच पुढची लीडरशिप, आता तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं बोलतात, बट आर्टिफिशियल इंटेलिजन्स लीडरशिप नहीं दे सकता. उसके लिए तुमको एक आदमी चाहिए या औरत चाहिए जिसके पास खुद का एक ब्रेन हो, ज्याच्याकडे अनुभवांचा संचित आहे आणि त्याचे आडाखे बांधून तो किंवा ती लीडर त्याच्या टीमला पुढे सर्व्हाइव्ह करून नेऊ शकतो आणि स्वतःही सर्व्हाइव्ह होऊ शकतो. मग आपल्यासोबत खूप मोठे मोठे दिग्गज आणि मोगॅम्बो लोक आलेले आहेत, त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही, आपण ऑलरेडी लेट होतोय. मी सगळ्यांना पुन्हा एकच सांगेल की life is big, life is great, life can be short, so live it fully, give give your best. आणि लक्षात ठेवा, ये तो बस शुरुआत है, झाकी अभी बाकी है. Thank you.